आज आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देऊळगाव या ठिकाणी अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळं जे नुकसान झालेलं आहे त्यानिमित्त आपण भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी अतिवृष्टी आणि महाभयंकर असा पूर या ठिकाणी आलेल्यामुळं या शाळेचं अतोनात नुकसान झालेलं आहे. 36 तासापेक्षा जास्त वेळ या ठिकाणी पाण्याचा प्रवाह हा कायम राहिल्यामुळं या शाळेमध्ये ज्या ज्या भौतिक सुविधा होत्या त्या भौतिक सुविधांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आपल्यासोबत शाळेचे मुख्याध्यापक सुरेश सर, सोबत घोगरे सर आणि त्यांचा स्टाफ या ठिकाणी आहे. आपण झालेल्या नुकसानीची या ठिकाणी पाहणी करणार आहोत.
आता जी ही संरक्षक भिंत जवळपास एक 300 ते 400 फुटाची संरक्षक भिंत आहे. त्यातले जवळपास 200-250 फूट संरक्षक भिंत पडलेली पाण्याच्या प्रवाहामुळं आणि जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्यामार्फत आम्हाला एक 1.5 लाख रुपयाचं खो खो आणि कबड्डीचं मैदान आलेलं होतं. ते आम्ही गावकऱ्यांच्या लोकसहभागाचा काही भाग आणि तो निधी याच्या माध्यमातून आम्ही हा जवळपास 1 एकराचा परिसर, यामध्ये मैदान लाल माती मुरुम टाकून बनवलेलं होतं, तर ते पूर्ण मैदान आणि आमचा 400 मीटरचा रनिंग ट्रॅक तो पूर्ण वाहून गेलेला आहे.
गेली कित्येक वर्ष शाळेने आणि सर्व शिक्षकांनी घेतलेली ही मेहनत आहे. फळबाग आणि नारळाचे इतर फळझाडांची जी लागवड केलेली होती ती आलेल्या महापुरामुळं वाहून गेलेले आहेत. आपण हे खो खोचं मैदान पाहू शकताय. हे खो खोचे पोल, वरची लाल माती तर वाहून गेलेलीच आहे, परंतु खालून कित्येक फुटापर्यंत ही माती वाहून गेलेली आहे. हा पाण्याचा प्रवाह हे समोर पाहतोय ती नदी आहे. या नदीने या ठिकाणाहून असा शाळेच्या मैदानात प्रवेश करून आपल्यासोबत सर्व काही वाहून गेलेलं आहे. बोला.
म्हणजे मानाड म्हणतात म्हणा ह्याच्यात.
हा हा
खडक नाही हा पण.
पाण्याच्या प्रवाहामुळे झालेली ही दुरावस्था. आता ही सर झाडं जगतील का हे?
आता काय माहिती काय होतंय ते. पण जे काय आहे ते.
याला पण आता संरक्षित करणं गरजेचं आहे.
गेले 15 वर्ष आमच्या शाळेतील पहिलीपासून ते आठवीपर्यंतची लहान मुलं या ठिकाणी राबून हे जे वैभव आम्ही उभा केलेलं होतं ते पूर्वीचं वैभवाचे पण काही फोटो आमच्याकडे आहेत. आणि या ठिकाणी पाईपलाईन आहे, त्याचं केलेलं ड्रीपचं साहित्य आणि जे आम्ही वृक्ष लागवड चिक्कूचे असेल, लिंबूने असेल, नारळ या ठिकाणी आहेत, तर ते पूर्ण झाडं काही वाहून गेलेत, काहींनी तग धरून राहिलेले आहेत. आता ज्यांनी जमिनीची धूप आपण म्हणतो तसं काही झाडांनी या ठिकाणी तग धरून राहिलेले आहेत. आणि नंतर आपल्याला खरं तर म्हणजे इथं आमच्या आर्थिक नुकसानीपेक्षाही आमच्या भावनेचं नुकसान खूप या ठिकाणी म्हणजे
खरोखरच हे जे दृश्य आहे, सचिन सरांची गेली कित्येक वर्षाची ही मेहनत आहे. आपल्या कित्येक वेळ त्यांनी ह्या परिसरासाठी, या परिसर निर्मितीसाठी घालवला आहे आणि त्यांना सुद्धा हा अश्रू अनावर होणं साहजिक आहे. तुमची खरोखर या ठिकाणी मेहनत आहे, आम्ही पाहिलेली आहे. यानंतर आपण शौचालयाची झालेली ही दुरावस्था सुद्धा आपण पाहू शकतो. बघा, या नदीच्या प्रवाहामुळे हे ड्रीप, शाळेचं जे ड्रीप ह्या झाडांसाठी केलेलं होतं, अतिशय सर्व काही नियोजन या शाळेमध्ये होतं. प्रत्येक गोष्टीचं बारकाईनं नियोजन केलेलं होतं आणि अशा परिस्थितीत हे ड्रीप वगैरे, हे पाईपलाईन आणि ह्या बाथरूम, या प्रवाहामुळं बाथरूम, संरक्षण भिंत सर्व काही पुरासोबत वाहून गेलेलं आहे.
नवीन खोलीचं हे पाठीमागं उकरलंय आणि इकडे संरक्षक भिंत.
शैक्षणिक साहित्य मुलांचं या ठिकाणी जे जे भिजलं होतं ते जेवढं शक्य होईल तेवढं शिक्षकांनी बाहेर काढलेला आहे. फरशीचा हा भाग पूर्णपणे नवीन रूम आहे, तरीसुद्धा पाण्याच्या प्रवाहाने हे सर्व काही धुवून गेलेलं आहे. पुराच्या पाण्याने प्राशा देऊळगाव येथील झालेलं नुकसान, अतिशय भयंकर परिस्थिती या महापुरामुळे. ही शाळेचं केलेलं मैदान, खो खोचं मैदान आणि हे वृक्ष संगोपन केलेलं सर्व काही पुराच्या पाण्यानं अगदी धुवून गेलेलं आहे.
या ठिकाणी एक खेळाचं मैदान, एक खो खोचे पोल पडलेले आपण पाहू शकतात. सिमेंटमध्ये इतके मजबूत लावून सुद्धा पुराच्या पाण्यानं सर्व काही धुवून नेलेलं आहे. अतिशय भयानक परिस्थिती या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देऊळगाव मैदानाची झालेली आहे. प्रत्येक झाडाला ड्रीपद्वारे केलेलं हे जे नियोजन दिसते ते सर्व या पुराच्या पाण्यामध्ये सर्व नेस्तनाबूत झालेलं आहे. ही बोरचा पाईपलाईन सर्व तुटलेला आहे. पाण्याच्या प्रवाहाने सर्व काही आपल्यासोबत धुवून नेलेलं आहे. तात्पुरती डागडुजी या ठिकाणी शाळेकडून करण्यात येत आहे. किचन शेड, किचनमध्ये असलेल्या सर्व साहित्याचं नुकसान झालेलं आहे. अतिशय दुर्गंधी या पुराच्या पाण्यामुळे पसरलेली आहे. ची दुरावस्था आपण पाहू शकतो.
तीच मोठी माणसं आहेत चालू.
ते पूर्ण वर्ग खोल्यामध्ये चिखलाचा खच दिसतोय. या सर्व वर्ग खोल्या वर्गामध्ये असलेल्या सर्व शैक्षणिक साहित्याची नासधूस, फर्निचर, हे कार्यालय आहे. कार्यालयामध्ये सुद्धा पाणी शिरलेलं होतं. कोणतीही वस्तू या ठिकाणी वापरण्यायोग्य राहिलेली नाही. आपण कार्यालयाची दुरावस्था बघू शकतो. इन्व्हर्टर, सर्व इलेक्ट्रॉनिक साहित्य हे पाण्याखाली गेलेलं होतं. शाळेचे मुख्याध्यापक सूर्यवंशी सर यांना विनंती आहे की आपल्या शाळेचं कशा पद्धतीचं नुकसान झालेलं आहे आणि आता आपल्याला कशा पद्धतीची मदत अपेक्षित आहे.
आताच आपण सर्व जे पाहिलेलं दिसतंय, तर सद्यस्थितीत आमच्यासाठी मुलांचे जे फर्निचर आहेत किंवा जे इलेक्ट्रिक वस्तूंचं जे नुकसान झालेलं आहे, त्याचबरोबर मैदान असेल आणि संरक्षक भिंत, आणि आम्हाला शासनाकडून एक नवीन रूम बांधलेली, चार एक प्रस्तावित आहेत, त्या बी मंजुरीच आहेत. तर त्याच्या दृष्टीने जर खेळाचं एक मैदानामध्ये मुलांचं जे बालवाटिकेमध्ये जे खेळाचं साहित्य असतंय, घसरगुंडी असतील, झोपाळे, त्या पद्धतीतनं, आणि जर शौचालय मुलींच्या स्वच्छतागृहाचं जर तात्काळ हे झालं तर ते आम्हाला अतिशय जेवढं तुमच्याच्याने शक्य आहे ते आम्ही आमचं नुकसान तर खूप आहे, परंतु जेवढं एक मानवतेच्या दृष्टिकोनातून जेवढं आपल्याच्याने शक्य आहे तेवढं करावे असे आम्ही शाळा व्यवस्थापन समिती, आमचे गट शिक्षण कार्यालयाचे सन्माननीय सूर्यभानजी हाके साहेब आणि आमचा सर्व स्टाफ यांच्या वतीनं मी एक आवाहन करतो.
प्राथमिक शाळा देऊळगाव ता. परांडा जी. धाराशिव येथील अवलिया शिक्षक सचिन श्रीराम सूर्यवंशी. आज संपूर्ण महाराष्ट्रात एकच प्राथमिक शिक्षक मी पाहिला की ज्याने स्वतःची 3 एकर जमीन विकून ते पैसे बँकेत फिक्स्ड डिपॉझिट करून दरमहा व्याजापोटी मिळणारे 11,000 रुपये हे शाळेच्या डेव्हलपमेंटसाठी खर्च करत आहेत व पगारातीलही काही हिस्सा शाळेत खर्च करत आहेत. इंग्रजी माध्यमांनाही लाजवेल अशी आदर्शवत शाळा खूप मेहनतीने बनवली. शिवाय या शाळेला गावातील नागरिक यांनीही हातभार लावला. सर्वात विशेष म्हणजे पहिली ते आठवी पर्यंतच्या सर्व मुलांनी मुलींनी जीव ओतून काबाड कष्ट केले. नारळ, आंबा, चिकू, वड, विविध प्रकारची झाडे लावून सामाजिक वनीकरणाला हातभार लावला. खेळाची मैदाने, विविध करमणुकीची साधने उपलब्ध करण्यात आली. शाळेत झोपाळा, व्यायामाची गोडी लागावी म्हणून साहित्य उपलब्ध केले. अक्षरशः नंदनवन बनवले आणि निसर्गाने गेली 10-15 वर्षाची मेहनत एक क्षणात स्मशान बनवले. खरं तर सूर्यवंशी सरांना भेटलो त्यावेळी त्यांना भरून आलं, आम्हीही निशब्द झालो. होत्याचं नव्हतं झालं. आज शेतकरी असेल, जनावरे असतील, सर्व न भरून येणार नुकसान झालं. या व्यथा मांडाव्यात तरी कुणाकडे व काय उपयोग? तरीही छातीचा कोट करून पुन्हा फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी घेण्याची उमेद सरांनी बोलून दाखवली. पोटच्या मुलांप्रमाणे जपलेल्या शाळेचे हे रूप बघून कित्येक दिवस झोप लागली नसेल. आता स्थानिक लोक व बाहेरून काही मदत मिळेल तशी परत सुरुवात करणार असल्याचे सरांनी सांगितले. एका शिक्षिकेने बोलताना सांगितले की एक दिवस रजेवर जायचे तरी सुद्धा जीवावर यायचे. शाळेत आलं की कोकणात आल्यासारखे वाटायचे. असो, नियतीपुढे आपण सर्व नेहमीच हातबल आहोत. अशा श्री सचिन श्रीराम सूर्यवंशी सरांना कोटी कोटी नमस्कार. बातमीसाठी श्री सुभाष जेधे, मुख्य संपादक शौकत शेख.